Ambernathमध्ये निर्माणाधीन इमारतीवरून पडून मजुराचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. बी केबिन रोडवरील मोहन ग्रीन या ठिकाणी ही घटना घडली. मोहन ग्रीन संकुलातील निर्माणाधीन इमारतीच्या 15व्या मजल्यावर राजू शेख नावाचा मजूर काम करत होता. मंगळवारी सकाळच्या सुमारास त्याचा 15व्या मजल्यावरून खाली पडून दुर्दैवी मृत्यू झाला. राजू शेख हा मूळचा पश्चिम बंगाल राज्यातला असून तो कामासाठी Ambernathला वास्तव्याला होता. या घटनेनंतर त्याचा मृतदेह शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आलाय. ही दुर्घटना सुरक्षिततेचे उपाय नसल्यामुळेच घडली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.